New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या आणि निष्कलंक सेवा करणाऱ्या अधिकारी व अंमलदारांना दरवर्षी पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येतं. यावर्षी हा मान कोल्हापूर येथील सध्याचे ट्रॅफिक पोलीस हवालदार व तत्कालीन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी राजू पट्टणकुडे यांना मिळाला आहे. राजू पट्टणकुडे यांनी पोलीस खात्यातील आपल्या दीर्घ व निस्वार्थी सेवेद्वारे उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या कार्यातील प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा आणि समाजातील कायदा सुव्यवस्था राखण्यात त्यांचे योगदान लक्षणीय आहे. त्यांना उद्या एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त शिवाजी स्टेडियम, कोल्हापूर येथे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. हा सन्मान केवळ पट्टणकुडे यांचा नव्हे, तर संपूर्ण कोल्हापूर पोलीस दलाच्या नावलौकिकात भर घालणार आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.